रामकृष्ण हरी मंडळी, चला आता आज संक्रांत आहे आणि संक्रांतीचा तिळगुळ घ्या. असंच आपला परिवारासोबत गोड गोड एकमेकाशी बोला. आता आज संक्रांत आहे.
निमित्त विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे निघालेलो आहोत. चला तुम्ही पण आमच्यासोबत.
चला तुम्ही पण आमच्यासोबत वाण द्यायला. रुक्माचं मंदिर पण आमच्या जवळ आहे, तेवढं काय लांब नाही, फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. पहा गर्दी, वाण देऊन आलं कसं बायका करायला. पहा किती लाईन लागली मंदिरामध्ये वाण द्यायला.
बाहेर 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 बाहेर.
आरती लागल आरती. हे वाणाचं. ओटी भरा तिथं वाण
ते खालचं दे. उद्या ये बा, फोटो काढायचे.
हो ना,
हो, बघा ना आता ते
त्या देवाला नुसतं करून टाकलं त्या
बरोबर सगळं.
कधी आले बाई?
मी होय.
हो.
तुला देऊ का देते?
बरोबर ना ना ना. मुगाच्या पाटलाच्या अंगठी बायन असते.
आकाशात वसई केळी, हरिदास तुमचं नाव घेते संध्याकाळच्या वेळी.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, जयेश पाटील नाव घेते सौभाग्य माझे.
नाव घेते पत्नी या नाते सोन्याचे नारायणराव पाटलाचं नाव घेते.
श्यामबाला आज ना का झालं का? या ना इकडे.
ए, इकडे.
रुक्माईच्या मंदिराला 101 आश्रम पाटलाचं नाव घेते.
मोठे
गुलाबाच्या
ते भरताने नाकारले, गोविंदरावच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
शंभर खसखस चांदण्या नारायणराव पाटलाचं नाव घेते, मुडेकराची कन्या.
कृष्णारावाचं नाव घेते. गेले.
कृष्णारावाचं रूप सगळे.
स्टीलच्या ताटात बर्फाच्या राशी, हरिदासपुरीचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला, झाले वाण देणं, चला आता घरी निघालो.
तर मंडळी, आम्ही विठ्ठल रुक्माईला वाण देऊन घरी परत आलेलो. चला तर माझा आज संक्रांतीचा तिळगुळाचा वंशाचा वाण देण्याचा व्हिडिओ आवडल्यास जरूर जरूर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.